आता वळूया इतर बातम्यांकडे. एक मोठी राजकीय बातमी समोर येते. चार महिन्यात निवडणुका घ्या, सर्वोच्च न्यायालयानं हे आदेश दिलेले आहेत. महापालिका निवडणुकांवर सर्वोच्च न्यायालयानं निर्देश दिलेत. चार महिन्यात, पुढच्या चार महिन्यामध्ये राज्यामध्ये निवडणुका घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. तर सर्वोच्च न्यायालय काय म्हणाले पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चार आठवड्यात अधिसूचना काढा असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. चार महिन्यात निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. दोन हजार बावीस आधीच्या ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका घ्या असेही आदेश आहेत. ओबीसी आरक्षणावरून ओबीसी समुदायांना आरक्षण देण्यात यावं. गेल्या पाच वर्षांपासून निवडणुका झालेल्या नाहीत, ही बाब गंभीर आहे असंही सर्वोच्च न्यायालयानं निरीक्षण नोंदवलंय. राज्य सरकारला राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या कार्यकाळात कार्यवाही करा असंही म्हटलंय. तर न्यायालयाच्या या आदेशानंतर राजकीय प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत, त्या पाहूयात.
मला खूप आनंद आहे आणि विशेषतः महात्मा फुले समता परिषदेचा अध्यक्ष म्हणून तर मला अधिकच आनंद आहे. एकतर या सगळ्या निवडणुका ज्या आहे, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती यांच्या होणार आहे, हा एक आनंद. पण त्याहीपेक्षा दुसरा की एवढ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमचं आरक्षण जे आहे कमी होत होतं.
आज ओबीसीच्या आरक्षणाविषयी एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आज सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलेला आहे. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन चार वर्षापासून ज्या रखडलेल्या होत्या आणि त्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाच्या पस्तीस जवळजवळ चौतीस हजार जागा ज्या आहेत त्या जागा कमी झाल्या होत्या. त्यामुळे ओबीसी समाजातील फार मोठं संकट जे आहे ते संकट निर्माण झालं होतं. परंतु आजच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं ते संकट आता दूर झालेलं आहे. निवडणुका चार आठवड्यामध्ये जाहीर करा आणि चार महिन्यामध्ये निवडणुका घ्या अशा प्रकारचे स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. या निर्णयामुळं या निर्णयाचं महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज जो आहे तो स्वागत करत आहे.
आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा दोन हजार बावीसच्या पूर्वीप्रमाणे निवडणुका घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले असल्याने तात्पुरता का होईना पण या ओबीसी समाजाला दिलासा मिळालेला आहे, न्याय मिळालेला आहे असं मी समजतो. आणि याच निर्णयाप्रमाणे भविष्यात हे आरक्षण केंद्र सरकार आणि राज्य सरकार टिकवून ओबीसी समाजाला न्याय देईल अशी अपेक्षा करतो.
तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे तेहतीस पंचायत समित्यांचा गाडा हा प्रशासक हाकतायत. तिथे आता निवडणुका होणार आहेत. महानगरपालिकांची संख्या एकोणतीस. राज्यभरातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका ह्या अजूनही प्रलंबित आहेत. या ठिकाणी प्रशासक नेमलेले आहेत. तर नगरपालिका दोनशे सत्तावन्न आहेत, या ठिकाणी सुद्धा निवडणुका झाल्या नाही आहेत. जिल्हा परिषद बत्तीस आहेत. बत्तीस ठिकाणच्या जिल्हा परिषदेंवर सध्या प्रशासकांचं राज आहे, प्रशासक काम पाहत आहेत. तर तीनशे तेहतीस पंचायत समितीच्या निवडणुका अद्यापही प्रलंबित आहेत.